पालिका निवडणुका जाहीर होण्याआधी Mahayuti त जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाली का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण मुंबई महापालिकेसाठी भाजपनं एकशे पन्नास प्लसचं टार्गेट ठेवल्याची माहिती आहे. केंद्र आणि राज्य पाठोपाठ आता मुंबई महापालिकेतही भाजप वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. एकशे पन्नास जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. दुसरीकडे शिंदे दिल्ली दौऱ्यावर असताना एक महत्त्वाची माहिती हाती आली. मुंबई महापालिकेत समान जागांसाठी शिंदेंची शिवसेना आग्रही असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. दुसरीकडे शिंदे गटाला पासष्ट ते पंच्याहत्तर जागा देण्यास भाजप अनुकूल असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे मुंबईतील जागा वाटपावरून तेढ निर्माण होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ही सगळी सूत्रांची माहिती आहे. आपण लोकसभेला देखील असंच म्हणत होता की आम्हाला सात जागा मिळणार आहेत, आम्हाला तेरा जागा मिळाल्या. विधानसभेला देखील आपण सूत्रांकडनं माहिती घेतल्यानंतर असं म्हणत होतं की आम्हाला पन्नास ते साठ जागा मिळणार आहेत, आम्ही एक्याऐंशी ठिकाणी लढलो. तसंच तुम्हाला मुंबई महानगरपालिकेमध्ये चित्र असेल, दोन्ही पक्ष एकामेकाला सन्मान देऊन, मान सन्मान देऊन तिकिटाचं वाटप करतील. योग्य तो मान सन्मान नक्की प्रत्येक महानगरपालिकेमध्ये होईल, जिल्हा परिषदेमध्ये होईल, पंचायत समितीमध्ये होईल, कुठेही कटुता त्याच्यामध्ये येणार नाही. आणि हे सुतोवाच स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी केलेत आणि शिंदे साहेबांनी देखील केलेत.